समाज राज्यातला त्यांच्यासोबत आहे. विशेष करून मराठा समाज तर ताकदीनं खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत. मुंबईपर्यंत जायची वेळ न्यायासाठी यायलाच नाही पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं शेवटी काय आहे की ते लेकरांचे जे हालहाल करून त्याला मारलं गेलं तर त्याला न्याय अपेक्षित आहे. मुंबईपर्यंत जायची वेळ यायलाच नाही पाहिजे. पण आता नाविलाज आहे, त्या कुटुंबाला वाटतंय, त्या बांधवांनाही वाटतंय की आता न्याय मिळत नाही तर आता आपण उठाव केला पाहिजे, लढलं पाहिजे, म्हणून बिचारे न्यायासाठी मुंबईकडे चालले. आम्ही त्यांच्यासोबत आहेत, ताकदीनं आहेत, लागल त्या तयारी नाहीत, काळजी करायची गरज नाही. न्याय मिळेपर्यंत सोमनाथ भैयाला आणि वाकोडे साहेबाला <coughs> न्याय मिळेपर्यंत आम्ही हटत नाही. माझी एक विनंती आहे, परभणीपासून हा लाँग मार्च निघाला आहे त्यांचा, तर तो मुंबईपर्यंत चालला. आता रूटच्याबद्दलची मला माहिती नाही आहे, परंतु जो काय रूट असेल, जो असेल तो ज्या बाजूनं ते चाललेत, उदाहरणार्थ परभणीहून जालन्याहून चालले असतील किंवा परभणीहून बीड मार्गे चालले असतील किंवा नाशिक मार्गे चालले असतील किंवा अहिल्यानगर मार्गे चालले असतील, पुणे मार्गे, माहीत नाही. ज्या मार्गावरून चालले असतील त्या मार्गावरून जात असताना लाँग मार्च जे जे गावामध्ये लागतील त्या गावकऱ्यांना माझी विनंती की जी लाँग मार्च चाललाय त्या बांधवांची सगळी जेवणाची, पाण्याची, नाश्त्याची व्यवस्था करा. आपले बांधव आहेत, आपले भाऊ आहेत, ते मुंबईला चालले. विशेष करून मराठ्यांना सांगतो की ज्या गावातून ती रॅली चालली प्रत्येकाची पाण्याची, जेवणाची जे तुम्हाला करता येईल ती व्यवस्था करा. आजपासून रात्री ते कुठं होते तिथपासून तर आता मुंबईला जाईपर्यंत रस्त्यात जे जे शहरं लागतील, जे गावं लागतील, ज्या वस्त्या लागतील त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांनी, पोरांनी ताकदीनं त्यांना पूर्ण सुविधा पुरवा. ताकदीनं माझे हात जोडून सगळ्यांना विनंती, जर ते जालना मार्गे चालले असतील तर ज्या गावातून जातील, ज्या शहरातून जातील, प्रत्येकानं त्यांना पाणी, जेवणाची, याची त्याची आजपासून ताकदीनं सगळ्यांनी व्यवस्था करा, ही सगळ्यांना माझी हात जोडून विनंती.